नमस्कार, मी दीप्ती, Deepti's Recipe मराठीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण काय करतोय तर आज आपण मेथीच्या मठरी करतोय. मठरी म्हणजे हा खारीसारखाच एक प्रकार आहे. तर त्याकरता बघा मी हे दीड दीड वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे, अर्धी वाटी हे मी रवा घेतला आहे, बारीक रवा, तो त्याच्यात मिक्स करणार आहे आता. नंतर ही मी एक वाटी ही एक वाटी ह्या मेथी घेतल्या आहेत, हे स्वच्छ धुवून आणि ह्याला देठ ठेवायचे नाहीत, नुसती आपल्याला पानं घ्यायची, ती स्वच्छ धुवून सुकवून मग मी हे घेतली आहे. त्यानंतर हे त्याच्यात टाकण्यासाठी मी हे एक चमचा हे बघा तिखट घेतलं आहे. नंतर एक चमचा धणेपूड आहे. आधी हे पीठ मिक्स करून घेऊया. नंतर अर्धा चमचा जिरं आहे आणि हे एक चमचाभर एवढं काळा मिरीचं हे मी कूट घेतलं आहे, हे मी अर्धा चमचाच टाकते ह्याच्यात. नंतर ही चमचाभर पिठी साखर आहे, हे एक चमचा तीळ आहे आणि हा चमचाभर ओवा क्रश करून टाकला आहे. नंतर ही पाव चमचा हळद आहे. मस्त सुगंध सुटला याचा. आणि मीन टाईम आपण आता गॅस ऑन करून ही मेथी परतून घेऊया तुपात. आणि हे तूप घेतलंय. आता हे चमचाभर मी तूप टाकते. आणि त्याच्यात ही वाटीभर मेथी आता मी चांगली परतवून घेणार आहे. हे आपल्याला मिनिटभरच परतवून घ्यायची आहे. याच्यातलं फक्त मॉइश्चर जाईपर्यंत, म्हणजे ओलेपणा आहे तो जाईपर्यंत. वा, मस्त मेथीचा खमंग सुवास सुटलाय. मिनिटभर आपल्याला ही परतून घ्यायची आहे.
आणि ही आता मस्त परतून झाली आहे आपली मेथी. आता मी गॅस बंद करते आणि हे थोडी थंड होऊ द्यायची आहे. ह्याच्यात मी काढून घेते म्हणजे ते थंड होईल. पॅनवर अजून गरमच राहील तशी. ह्याच्यात हे अर्धा चमचा आता आपण मीठ टाकलं. इथे मेथी गार होते आणि ही सगळी मेथी आपण याच्यात टाकूया. मेथी टाकून झाली, आता हे सगळं मिक्स करूया मेथी ह्या पिठामध्ये. ह्याच्यात आता आपल्याला दोन चमचे हे साजूक तूप टाकायचं आहे पिठामध्ये आणि हे असं मिक्स करून घेऊया. आणि थोडासा पाव चमचा हिंग टाकायचा आहे. हे आता आपण पीठ सगळं कालवून घेऊया, म्हणजे हे तूप सगळ्या पिठाला लावलं जाईल. जसं आपण मोहन लावतो ना तसं ह्याला हे तूप दोन चमचे आपण घेतलं ते सगळं लावायचं आहे. थोडं पाणी घेऊन हे पीठ चांगलं मळून घेऊया. बघा पिठाला कलर पण किती छान आलाय, सुंदर. आता थोडंसं हातावर तेल घेते मी आणि हे ह्याला वरून लावून हे आता आपण पंधरा मिनटं हा पिठाचा गोळा रेस्ट करायला ठेवूया.
बघा मस्त कसा ब्राउनिश कलर आलाय.
बघा किती छान मेथीची भाजी दिसते वरती.
पौष्टिक.
हो, चमचे मी कॉर्नफ्लॉवर पंधरा मिनटं आता हे आपलं पीठ आपण हे बघा असं झाकून ठेवलं आहे आणि हे रेस्ट करायला ठेवलं आहे आपण. आणि हे दोन चमचे मी कॉर्नफ्लॉवर घेतलं आहे आणि त्याच्यात आता मी हे दोन चमचे तूप घेते आणि ह्याचा आपल्याला साठा बनवायचा आहे. करंजाला करंजाला कसं साठा लावतो आपण तसा हा साठा आपल्याला बनवून घ्यायचा आहे.
दिवाळीला करंज्या लावतो तसा.
हो, याच्यामुळे मठरी खुसखुशीत होतात. आता पंधरा मिनटं झाली आहेत आणि आता आपण हे झाकून ठेवलेलं आपलं पीठ बघूया. बघा छान झालं एकदम. आता आपण याचे गोळे करून घेऊया. पिठात गोळा घेऊन हे आता लाटून घेऊया. आपली पोळी लाटून झाली आहे. आता ह्याला आपण हा साठा लावून घेऊया. सगळीकडे व्यवस्थित लावायचं आहे संपूर्ण पोळीला. थोडंसं पीठ असं शिंपडायचं आहे. आता ह्याची अशी फोल्ड करायची आहे आणि ह्याला पण हा साठा लावून घ्यायचा आहे. पुन्हा ह्याच्यावर पण हे पीठ लावायचं आहे.
अशी करायची फोल्ड, ही बाजू अशी फोल्ड करायची. आणि पुन्हा आपल्याला हे परत लाटून घ्यायचे. थोडं खाली पीठ लावूया. बघा अशी एवढ्या जाडीची झाली आहेत आपली. पुन्हा आपण अशी थोडीशी लाटून घ्यायची. असे छोटे अर्धा अर्धा इंचाचे तुकडे करून घेऊया. तयार झाले आहेत.
अशा फोल्ड करून घ्यायच्या.
हो,
परत लाटून घ्यायचा.
आता ह्याच्यावर पुन्हा
पुन्हा अशा घड्या करून घ्यायच्या.
आणि ही परत अशी
परत लाटायचं वरती.
जाड आहे ना खूप, म्हणून पुन्हा लाटायची थोडी हलक्या हाताने. आणि आता आणि हे जास्त गरम नाही करायचं आपल्याला, ते मध्यम गरम करायचं आहे. बघूया आपण तेल तापलंय की नाही बघूया. आपला एक छोटासा गोळा टाकूया. आता आपण एक एक मठरी याच्यात सोडतोय. बाजूला होते गोळा.
एकदम जवळ. ह्या मठरी जास्त कडकडीत तेलात नाही काही करायच्या आहेत, अगदी थोड्याशा मंद ह्याच्यावरच ह्या तळायच्या आहेत आणि त्या हळूहळू मग त्याच्यात तळल्या जातील, म्हणजे आतपर्यंत त्या चांगल्या मस्त तळून होतील. गॅस बघा एकदम बारीक ठेवलाय, मंद ठेवलाय. हे संध्याकाळच्या नाश्त्याला आता मस्त पाऊस पडतोय, मुलांना पण खूप आवडतो हा नाश्ता, चहाबरोबर एकदम मस्त. रोज बघा आपला आता हा शेवटचा लॉट तळून होतोय मठरीचा. माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींना, फॅमिलीला शेअर करा. आणि चॅनलवर जे नवीन असतील तर त्यांनी माझ्या चॅनलला सब सबस्क्राईब करा. आता मठरीचा, ह्या मठरीला तळायला खूप वेळ लागतो, कारण जास्त मोठा गॅस आता बघा एकदम मंदच आहे गॅस, एकदम मंद पण नको आणि जास्त फास्ट पण नको, मीडियमवरच आपण याला तळून घ्यायचं आहे, कारण एकदम कमी ठेवला गॅस तर त्या तेल जास्त पितील मठऱ्या, जास्त ठेवला तर त्या तळून जातील, म्हणून मीडियम ह्याच्यावरच आपण ह्या थोड्या लालसर होईपर्यंत. आणि मस्त झाल्यात खुसखुशीत, लेयर्स पण बघा सुटलेत त्याला मस्त छान तेलात मठऱ्या.
So kindly subscribe, like and share friends.
काही आणि आपण मा-, माझा हा व्हिडिओ तुम्ही पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. आणि आता पुन्हा आपण आपल्या नवीन व्हिडिओमध्ये परत भेटू.
Thank you.
Thank you.